नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
रायगड जिल्ह्यातील खोपोली पोलिसांनी पुन्हा एकदा उत्तम अशी कामगिरी केलेली आहे. पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले तब्बल सतरा मोबाईल शोधून मूळ मालकांना खोपोली पोलिसांनी परत केले आणि यात एकूण दोन लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे एकूण सतरा मोबाईल शोधून संबंधित व्यक्तींना परत करण्यात आले आहेत.
खोपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अं, आपल्याकडं अं, railway stations, highway, mall, food malls आहेत. अं, लोकसंख्या जवळजवळ दीड लाखाच्या आसपास आहे. तर लोकांचे प्रवासामध्ये किंवा अं, विसरण्याचे किंवा कॉलेजमध्ये अं, मुलांचे अं, प्रवासामध्ये बरेच मोबाईल्स हरवले जातात. तर त्या अं, दृष्टिकोनातून आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. या अगोदरही आम्ही जवळजवळ अं, दोनशे मोबाईल्स रिकव्हर करून अं, त्यांना मोबाईल धारकांना दिलेले आहेत. आज पण आम्ही खोपोलीतले जवळजवळ सतरा लोकांना आम्ही मोबाईल्स परत केलेले आहे. जवळजवळ दोनशे त्रेसष्ट दोन लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही परत केलेला आहे आणि सतरा लोकांचे मोबाईल आम्ही त्यांनी त्यांना सुपूर्द केलेले आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.